मित्रो, या व्हिडिओमध्ये काजूचं झाड नेमकं कसं असतं, त्याची पानं, फुलं, फळं आणि ती फळं पक्व झाल्यानंतर कशी दिसतात ही याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता ही अशा प्रकारे काजूची पानं असतात आणि त्याला अशा प्रकारचा मोहर येतो, म्हणजेच फुलधारणा होते. त्यानंतर याच फुलांमध्ये परागीभवनानंतर अशा प्रकारे बी धरते, म्हणजेच फळं लागायला सुरुवात होते. आता सुरुवातीला आपण पाहिल्यानंतर हे जे मोठं आहे ते फळ आहे असं आपल्याला भास होतो, परंतु नंतर तेच फळ अशा प्रकारे मोठं होतं. आता या ठिकाणी आपण बघू शकता हे जे आहे हे काजूचं बी आहे आणि हे वरचं फळ आहे. हेच फळ जसजसं मोठं होतं तसतसं ते असा ते दिसायला लागतं आणि साधारणतः पूर्ण परिपक्व झाल्यानंतर त्या फळाचा रंग जातीनुसार बदलून असा होतो. आणि खाली आपण पाहू शकता ही बी तयार झालेली आहे. नंतर याच्यावरती प्रोसेसिंग करून खाण्यायोग्य काजूगर यापासून तयार केला जातो. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि पेजवर किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.